तर hey guys, welcome back to my YouTube channel. तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप म्हणजे खूप स्वागत आहे आणि फेसबुक चॅनलवरती पण खूप सपोर्ट आहे. असाच सपोर्ट राहू द्या, अजून थोडासा सपोर्ट हवा आहे मला, तर प्लीज फ्रेंड फ्रेंड्स मदत करतात. आता मी करत आहे, दुपारचे वाजले आहेत, चार वाजले आणि मी आता तुम्हाला आळूचे वडे कसे करतात, आतून दिले आळूचे वडे, आळूचे ते पानं का म्हणतात नाही का ते ते दिलेले, आता ते मी करते, तुम्हाला दाखवते थोडी थोडी रेसिपी. तर प्लीज लाईक शेअर कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच फॉलो करायला पण विसरू नका. आपल्या इन्स्टावरती अकाउंट पण आहे, भारती पवार त्र्याण्णव पंचवीस अशी I D आहे. तर अशी काही थंडी सुटली आहे मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, असली बेकार थंडी आहे ना नाशिकमध्ये, खूपच खतरनाक थंडी आहे. पाण्यामध्ये म्हणजे हात जास्त घालूशी वाटत नाही, पण काय करतात ते बघा, एवढे आळूची पानं आहेत. हे सकाळी मी नळाखाली स्वच्छ पाण्याने धुतलेले आहेत, तरी पण मला थोडे थोडे हे खराबच वाटतंय. तर मला एक कपड्याने पुसून घ्यावं लागल, त्याच्यासाठी मी कपडा आणती, मस्त बेसन पीठ लावून तुम्हाला दाखवते त्यामध्ये काय काय साहित्य टाकलंय. तर तसंच तुम्ही चॅनलला नक्की फॉलो वगैरे करा. हे कपडे बघा मी काढून आणले होते आणि असेच हे कपडे ठेवले होते. सकाळी चादर वगैरे धुतली होती नाही का, आवरायचे. कटका घेत होते, घेतला कटका मिळाला. आता मी ना ते पूर्ण पानं पुसून घेते आणि पोलपटाच्या साहाय्याने ते लाटून घेते, तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स बघा, यामध्ये मी ना हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, अद्रक, लसूण हे सगळं वाटून घेतलंय बघा. थोडंसं वाटलंय चिंचेचं आणि गुळाचं पाणी, त्यामुळे मी साखर घेतली. बघा फ्रेंड्स, यामध्ये बेसन पीठ आहे, जास्त आहे, त्यामुळे बेसन पीठ मला बहुतेक जास्त घ्यावं लागेल. बेसन पीठ जास्तच घेते, सगळ्याला लावायचं आहे आपल्याला, कारण की थोडं माझ्याकडे बाजरीचं पीठ आहे, ते बाजरीचं पीठ पण घेते नाही का मी. इतकं घेतलं, बेसन पीठ घेतलं, थोडंसं गव्हाचं पीठ घेतलं, तूप घेतलंय, एकत्र करून घेते मिश्रण सर्व झालं, एकत्र करून घेतलं बघा.
बघा फ्रेंड्स, माझं तयार झालेलं आहे आणि मस्तपैकी मी आता गॅसवरती ठेवून दिलेलं आहे बघा. आता त्यावरतून थोडेसे तीळ टाकते. मी ऑलरेडी तीळ टाकलेले आहे, पण थोडे तर परत थोडेसे तीळ टाकते. छान. तर बघा असे, आणि त्यावरती मी बारीक एखादं झाकण ठेवून देते मोठंसं, जेणेकरून वाफ जाणार नाही त्याची. हे बघा, इतकं मोठं झाकण ठेवून देते म्हणजे त्याची वाफ म्हणजे अजिबात जाणार नाही. तर तर बघितलं का फ्रेंड्स, मी साडेतीन वाजेपासून करत होते. तर बघू आता त्याची टेस्ट संध्याकाळी कशी येते, कुरकुरी होतात का नाही होती, मी तुम्हाला नक्की दाखवाल. तर तोपर्यंत आता मला जायचं आहे जॉगिंगला. मी बारीक गॅस करून ठेवून देईल आणि मग मला आता इथला पसारा एवढा आवरायचा आहे. बघा खाली इतका पसारा पडलाय, तुम्हाला सगळं आवरायचं आहे. मग मी तुम्हाला एक दीड घंट्यानंतर फ्राय करून दाखवल. शालो फ्राय करते मी, तळून घेणार नाही, तरी पण मी तुम्हाला एकदा दाखवल. तर नक्की आवडला असेल नक्कीच लाईक शेअर कमेंट करा आणि यार खूप सारं प्रेम द्या. ओके बाय बाय. नंतर तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. तर तुम्हाला मी दाखवलं होतं आळूच्या वड्या. तर बघा आता संध्याकाळ झाली, मी संध्याकाळसाठी त्या आळूच्या वड्या केल्या होत्या. आता तुम्हाला दाखवते मी. तर बघा अगदी छान झालाय त्या. बघा फ्रीजमध्ये मी काढून ठेवलं तर बघा एकदम अशा मोठ्या मोठ्या केल्या, कारण की खूपच मोठ्या होत्या आळूच्या वड्या.
<laughs> तर अशा इतक्या मोठ्या मोठ्या का? तर बघा, मी ना ते अगदी स्लाइस स्लाइस कापून घेतलं आणि तव्यावरती शालो फ्राय करण्यासाठी मी ठेवले. तुम्ही तुम्ही तळत असाल तर तुम्ही तळू पण शकता, पण यांना तळलेलं पदार्थ खायचं नाही, त्यामुळे त्यामुळे मी शालो फ्राय करतेय. शालो फ्राय केल्यावर पण छान कुरकुरीत राहतात. एवढंच का त्याच्यामध्ये जास्त तेल राहत नाही, पण हे केलं ना अत्युत्तम. आणि तळलं ना त्याच्यामध्ये तेल जातं नाही का, तर ते पण अतिउत्तम आहे. पण माझ्या मते हे बेस्ट आहे शालो फ्राय करणं. तर तुम्ही हे नक्की करा. बघा, पूर्ण रेसिपी बघा, मी तुम्हाला टोटल रेसिपी सांगितलं सांगणार आहे. ती रेसिपी फॉलो करा, सगळ्यांनी माझ्यासारखं करून बघा, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर नंतर मी तुम्हाला ते आल्यानंतर त्यांना टेस्ट करायला होती कशी कशी नाही मग ते तुम्हाला सांगते. तर इकडे वरण भात झालाय आणि इकडे मी बारीक गॅसवरती शालो फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहे.